ठाण्यात भरवण्यात आलेली मुख्यमंत्री चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा ही महाराष्ट्राच्या क्रीडा संस्कृतीत मानाचे पान ठरेल, असे उद्गार भाजपाचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काल व्यक्त केले. दरम्यान राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनीही या स्पर्धेला भेट दिली. बुधवारपासून महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था व शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने मानाची बहात्तरावी पुरुष श्री कृष्ण करंडक व महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस ठाण्यामध्ये सुरू झाली आहे. ठाणे शहरातील कॅडबरी जंक्शन येथील जे के केमिकल कंपनीच्या आवारामध्ये स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीमध्ये मातीच्या सहा क्रीडांगणावरती हा कबड्डीचा थरार सुरू आहे. असोसिएशनचे पदाधिकारी, विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी उत्कृष्ट पद्धतीने स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून ठाणे शहरातील होतकरू कबड्डी खेळाडूंना राज्यातील अव्वल खेळाडूंचा खेळ पाहता आला, ही आनंदाची बाब आहे, असं भाजपाचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. तत्पूर्वी आमदार रवींद्र चव्हाण यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या समवेत एक कबड्डी सामन्यात नाणेफेक केली, तसेच खेळाडूंना हस्तांदोलन करीत शुभेच्छा दिल्या. माजी खासदार किरीट सोमय्या यांनीही स्पर्धेला भेट दिली. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाच्या नौपाडा मंडळ अध्यक्ष वृषाली वाघुले यांनी पत्रकारांशी बोलताना याबाबतची अधिक माहिती दिली आहे.
मनःपूर्वक स्वागत. अनुराधाताई रोडे यांना विनंती आहे, आपण रेणुकाताई निकम यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर आज या ठिकाणी उपस्थित ओबीसी महिला मोर्चा जिल्हा चिटणीस उषाताई पाटील यांचंही हार्दिक स्वागत. विद्याताई शिंदे यांना विनंती. वाघमारे या उपस्थित आहेत, त्यांचंही मनःपूर्वक स्वागत. श्रुतिकाताई मोरेकर यांना विनंती आहे, आपण कल्याणीताई वाघमारे यांचं स्वागत करावं. ही भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी क्रीडा नगरीतील या मंचावर मनःपूर्वक स्वागत.
मुंबई शहर पूर्व, धुळे जिल्हा, मैदान क्रमांक दोन वरती हजर व्हायचं आहे. आपणास खेळण्याच्या दृष्टीने तिसरा पुकार.
मनपूर्वक स्वागत.
बहात्तरावी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा निवड चाचणी ठाणे शहरामध्ये होत आहे. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन, ठाणे कबड्डी असोसिएशन, विश्वास सामाजिक संस्था व शारदा प्रतिष्ठान आणि विशेष महानगरपालिका ठाणे महापालिकेच्या सहकार्याने आज रेमंडच्या ग्राउंडमध्ये यशस्वीरित्या आज तिसरा दिवस आहे या स्पर्धेचा.
कृष्णाजी पाटील यांना विनंती आहे, आयोजकांच्या वतीनं आपण नेत्रजी चव्हाण यांचं स्वागत करावं.
तुम्ही बघू शकता, मोठ्या प्रमाणात ठाणेकर नागरिकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे प्लेयर्सचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इथे हजेरी लावलेली आहे आणि महाराष्ट्रातनं एकूण बत्तीस टीम्स, पुरुषांच्या बत्तीस टीम्स आणि महिलांच्या बत्तीस एकूण संघ आज इथे उपस्थित आहेत आणि अतिशय उत्कृष्ट नियोजन असं सर्व संस्थांच्या मार्फत इथे झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे पुरुषांचे संघ आहेत तेवढेच भरभरून महिलांचे संघ सुद्धा आहेत आणि अतिशय उत्कृष्ट खेळ कबड्डीचा इथे सर्व महिला संघ दाखवत आहेत. हा हा फार छान आहे. वेळेत सर्व स्पर्धा सुरू होत आहेत. मुख्य म्हणजे पाचचा आमचा स्पर्धेचा टायमिंग आहे, पाच लाच या सर्व स्पर्धा सुरू होत आहेत आणि अगदी वेळेत स्पर्धा संपत आहेत.
भारतीय जनता पक्ष ठाणे जिल्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी यांना विनंती आहे, आपण युवा मोर्चाच्या काही पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सन्मानित करावं.
त्यामुळे तेवढा प्लेयर्समध्येही असेल आणि सर्व कार्यकर्ते आहेत, आमचे सर्व मॅनेजिंग कमिटी आहे, सर्वांमध्ये अतिशय छान उत्साह आहे आणि व्यवस्थितरित्या आज हा कार्यक्रम सुरू आहे.
सरचिटणीस युवा मोर्चा ठाणे शहर प्रशांत कळंबटे.